हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर शहराजवळील कोल्हेवाडी रोड नाटकी नाला या ठिकाणी विना क्रमांकाच्या पिकअप चालकानं राहुल सोपान गुंजाळ या युवकाला कट मारला, तर याचा जाब विचारल्यामुळं त्याचा राग येऊन राहुल गुंजाळ याला अल्फा शेख, अरबाज कुरेशी आणि समद कुरेशी या तीन आरोपींनी आणि त्यांच्या इतर साथीदारांनी बेदम मारहाण केली. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यामध्ये राहुल सोपान गुंजाळ यांच्या फिर्यादीवरून या आरोपींवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. मागील काही दिवसांपूर्वी जोर्वे नाका या ठिकाणी असाच प्रकार घडला होता. त्यानंतर पुन्हा याच घटनेची पुनरावृत्ती संगमनेरच्या कोल्हेवाडी रोडवर झाली आहे. संगमनेर शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर एका विशिष्ट समाजानं अतिक्रमणं केली आहेत. येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना याचा त्रास होतोय. तर या मारहाणीत आरोपींनी तलवार, लोखंडी रॉड आणि कुऱ्हाडीचाही वापर केला. या घटनेमुळे काही काळ संगमनेरमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं. शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून घटनेनंतर यातील आरोपी फरार झालेत. मात्र पोलिसांची 3 पथकं आरोपींच्या मागावर असून त्यांना लवकरात लवकर अटक केली जाईल असं आश्वासन उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांनी दिलंय.
काल संध्याकाळी साधारणपणे 6-6:30च्या दरम्यान आपल्या संगमनेर शहरातील कोल्हेवाडी रोड, सुकेवाडी या भागामध्ये एक तरुण मोटरसायकलवर जात असताना त्याच्या मोटरसायकलला एका पिकअप गाडीचा कट लागल्यावरून त्यांच्यामध्ये बाचाबाची झाली आणि त्यातून पुढे काही लोक त्या ठिकाणी जमले आणि त्यावरून एकमेकाला मारहाणीसारखा प्रकार त्या ठिकाणी घडलेला आहे आणि त्यावरून आपल्या संगमनेर शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी संबंधित तरुणाच्या फिर्यादीवरून संगमनेर शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी आपण गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामध्ये 3 नावं उघड आहेत. त्यामध्ये अल्फाज शेख, अरबाज कुरेशी आणि समद कुरेशी यांच्यावरती आपण हा गुन्हा दाखल केलेला आहे. या तिघांच्याही शोधासाठी आपण पोलीस पथकं रवाना केलेली आहेत आणि गुन्ह्याचा तपास सुरू आहे. यातील आरोपितांना अटक करून आपण याचा सविस्तर तपास करत आहोत. याशिवाय या अनुषंगाने काल शहरामध्ये काही वेगवेगळ्या अफवा देखील उठल्या होत्या, काही वेगवेगळ्या ठिकाणी मारहाण घडत आहे असे देखील चर्चा होत्या, परंतु त्या अफवा आहे. शहर पोलिसांकडून या ठिकाणी आपण शहरामध्ये कालही बंदोबस्त लावलेला होता, आज देखील बंदोबस्त लावलेला आहे. त्या अनुषंगाने पुरण चौफुली या ठिकाणी देखील एका व्यक्तीला किरकोळ मारहाण झालेली आहे आणि तो गुन्हा देखील आपण संगमनेर शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी दाखल केलेला आहे. सद्यस्थितीमध्ये शहरामध्ये शांतता आहे. नागरिकांना देखील पोलीस प्रशासनाकडून आवाहन करण्यात येत आहे की नागरिकांनी शांतता राखावी. यातील जे काही <clears throat> गैरप्रकार आहे किंवा जे कोणी आरोपी आहे त्यांच्यावरती पोलिसांकडून सक्त कायदेशीर कारवाई करण्यात येईल. याशिवाय त्यांच्यावरती ज्या काही प्रतिबंधात्मक कारवाया आहे ते देखील पोलीस प्रशासनाकडून करण्यात येतील. सर्वच नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की कोणीही सोशल मीडियावर किंवा मोबाईल, फेसबुक, व्हॉट्सअप यावर कोणत्याही अफवा पसरवू नये. जर कुठे काही चुकीचा प्रकार निदर्शनास येत असल्यास तात्काळ आमच्याशी किंवा पोलिसांशी, पोलीस स्टेशनशी, पोलीस अधिकाऱ्यांशी संपर्क साधावा.
यातील आरोपींना तातडीनं अटक करावी, अन्यथा संगमनेर शहरातील सर्व हिंदुत्ववादी संघटना शुक्रवारी मोर्चा काढतील असाही इशारा दिला गेला. या घटनेचे पडसाद कोल्हेवाडी गावात उमटले. ग्रामस्थांनी ग्रामसभा घेऊन यातील आरोपींना तातडीनं अटक करावी, अन्यथा संगमनेरमध्ये येऊन मोर्चा काढू असा इशारा पोलिसांना दिला.
सकाळी काल जो दिल्ली नाक्या परिसरात जो प्रकार घडला मारहाणीचा, त्या संदर्भात ग्रामस्थांनी ग्रामसभेचं आयोजन केलं होतं. त्या प्रसंगी सगळं गाव 1000-1500 लोक त्या ठिकाणी जमा झाले होते आणि त्या ग्रामसभेमध्ये प्रामुख्याने आम्ही अशी मागणी केली प्रशासनाकडे की तात्काळ 2 दिवसात दिल्ली नाका अतिक्रमण मुक्त झाला पाहिजे. त्या ठिकाणी चाललेले जे अवैध धंदे कोणतीही परवानगी नसताना हे जे त्यांचे कारभार चालू आहे ते सर्व तातडीनं बंद झाले पाहिजे. तिथं ज्या रिक्षा उभ्या असतात त्यांना कोणतेही कागदपत्र नाही, कोणतं पोल्युशन सर्टिफिकेट नाही, कोणतंही लायसन नाही, असे लोक रस्त्यामध्ये अडथळा निर्माण करून दररोज मारामारी करण्याचा प्रकार करतात आणि जातीय तणाव नेहमीच त्या ठिकाणी निर्माण होतो. त्या संदर्भात आम्ही प्रामुख्याने ती मागणी केली की 2 दिवसात दिल्ली नाका अतिक्रमण मुक्त झाला पाहिजे.
आणि त्यानंतर पोलिसांनी यातील सर्व आरोपींना तातडीनं अटक करू असं आश्वासन दिलंय. दिल्ली नाक्यापासून ते कोल्हेवाडी रोडपर्यंत या भागात असलेले अतिक्रमणं काढण्यासाठी प्रशासन सज्ज झालंय. ही अतिक्रमणं आता जमीनदोस्त होणार असल्याची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. केवळ क्षुल्लक कारणावरून या ठिकाणी दोन गटांमध्ये कायमच वादावादी होत असतात. कोल्हेवाडी रस्त्यालगत विविध अतिक्रमणं थाटली गेली आहेत. त्यामुळं ये-जा करणाऱ्या नागरिकांना याचा अनेक वेळा त्रास सहन करावा लागतो. यातूनच अशा घटना घडत असतात. सध्या संगमनेर शहरामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचे 3 13 9 12 वाजले असून शहर पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवत यातील आरोपींना आणि यापुढे असं कृत्य करणाऱ्या अपप्रवृत्तींच्या नांग्या ठेचणं गरजेचं झालंय. अन्यथा संगमनेरमधील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. श्रीरामपूर उपविभागाचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांनी संगमनेर शहरात येऊन घटनेची माहिती घेतली. यातील आरोपींना लवकरात लवकर अटक करू अशी ग्वाही दिली. नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन संगमनेर शहर पोलिसांनी केलंय. संगमनेर शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर अवैध रिक्षा सुरू असून यातून अनेक वेळा शालेय मुलींच्या छेडछाडी देखील होत असतात.
या सर्व रिक्षांची RTO मार्फत तपासणी करण्याची मागणी संगमनेरमधील हिंदुत्ववादी संघटनांनी केली आहे. बाबासाहेब कडू सह Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. 32 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं CNC machine. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी 3D robotic कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. 8888472725 आणि 8275929994.